हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICDS anganwadi supervisor या परीक्षेकरिता किती फॉर्म आले आहेत, किती कॉम्पिटिशन आहे हे तर बघणारच आहोत, परंतु महत्त्वपूर्ण म्हणजे कमी वेळात कसा अभ्यास करू शकता हे देखील आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या, आपल्या जेवढ्याही भगिनी आहेत त्यांचं कसं झालं आहे की बऱ्याचशा भगिनींचं वय 30च्या पुढे आहेत. त्यासोबत आता टेक्निकलचा जो काय म्हणता येईल की नॉलेज नॉन टेक्निकल यापासून त्या दूर आल्या आहेत. तर कमी वेळात कसा अभ्यास करता येईल ही देखील स्ट्रॅटेजी मी त्यांच्यासाठी सांगणार आहे. तर सर्वप्रथम किती फॉर्म आलेत हे आपण बघूयात. तर लक्षात घ्या, तुमची एकूण 128 जागा होत्या, त्यापैकी 80% जागा त्या आहेत 102. 102 जागांकरिता 88,768 इतके फॉर्म आलेले आहेत. म्हणजे जवळपास एका जागेकरिता विद्यार्थी मित्रांनो 870 फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. तर मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे, परंतु महत्त्वाची गोष्ट काय की जर तुम्हाला एक्झामचा पॅटर्न जर माहीत असेल, बरोबर, आणि कोणत्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे हे जर तुम्हाला कळालं तर नक्की तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ही एक्झाम चांगल्या पद्धतीने क्रॅक करू शकतात. तर आता ज्या आपल्या भगिनी आहेत त्यांचा 14 फेब्रुवारीपासून एक्झाम सुरू होते, त्यानंतर 22, त्यानंतर 23, 26 आणि 27 आणि 2 मार्च. तर लक्षात घ्या, आता परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे ना त्यामध्ये मुख्यत्वे लक्षात घ्या ICDS योजना, पोषण अभियान आणि संगणक, याला मी टेक्निकल म्हणतो. टेक्निकलचे जवळपास 40 प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ती किती आहेत 80 मार्कांसाठी. तर फक्त टेक्निकलचा जर चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा असेल ना तर टेक्निकलचा विद्यार्थी मित्रांनो आपण एक कोर्स घेऊन आलो आहोत. त्या कोर्समध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 2000 प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे 99 रुपये. हे जे मटेरियल आहे ते PDF स्वरूपात तुम्हाला भेटणार आहेत, त्यामुळे तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉपवर हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. 2000 प्रश्न आणि ते टॉपिक वाईज आहे, म्हणजे काय एकात्मिक बालविकास योजना त्याच्या PDF वेगळ्या, पोषण अभियानचे PDF वेगळ्या, संगणक टॉपिकच्या PDF वेगळ्या. तर तुम्ही काय करायचं आहे, दिवसातला जो 1 ते 2 तास आहे, 2 तास वेळ हा तुम्ही टेक्निकल पोर्शनला द्यायचा आहे. हे जे प्रश्न आहे ते 2 ते 3 वेळेस रिव्हाइज झाले पाहिजेत, हे टार्गेट तुमचं असलं पाहिजे. त्यासोबत लक्षात घ्या, आपण जो दुसरा कोर्स लॉन्च केला आहे ना त्यामध्ये टोटल 100 प्रश्न कव्हर केले आहेत 200 मार्कांसाठी. म्हणजे सुरुवातीला बघू शकतो या ठिकाणी ICDS योजना, पोषण अभियान, संगणक हे 2000 प्रश्न तुम्हाला भेटतील. ते सोडून सामान्य ज्ञानचे आपल्याकडे 4700 प्रश्न आहे. सामान्य ज्ञानमध्ये देखील फोल्डर सेपरेट केला आहे, त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा भूगोल टॉपिक, त्यानंतर राज्यव्यवस्था, समाजसुधारक, बरोबर, अशा पद्धतीने सामान्य विज्ञान असे सेपरेट टॉपिक आहे. त्या फोल्डरमध्ये परत PDF file केल्या आहेत. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की सामान्य ज्ञानमधील मला भूगोल टॉपिक करायचा आहे किंवा मला समाजसुधारक टॉपिक करायचा आहे, या पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. त्यानंतर आपण सराव प्रश्नपत्रिका देखील प्रोव्हाइड केल्या आहेत. सराव प्रश्नपत्रिका 110 सराव प्रश्नपत्रिका आहे आणि त्यामध्ये 4000 प्रश्न आहे. चालू घडामोडी देखील आहेत 5335 प्रश्न. मराठी व्याकरणाचे टॉपिक वाईज तुम्हाला प्रश्नसंच भेटतील. इंग्लिश ग्रामरचे देखील टॉपिक वाईज आहेत आणि ॲप्टिट्यूडचे देखील आहेत. यासोबत तुम्हाला 10 फुल लेंथ टेस्ट देखील भेटतात 100 मार्कांच्या. लक्षात घ्या, 18,500+ प्रश्नांचं आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. प्राईज आहे फक्त 249. तर लक्षात घ्या, आता जर तुम्ही नव्याने अभ्यास करत असाल तर तुमचा फोकस काय असला पाहिजे? आता तर एक्झाम जवळ आली आहे, मी तुम्हाला सांगेल की ज्यांना शक्य असेल तर त्यांनी सुट्टी घेतली पाहिजे आणि तुम्ही दिवसातला टाईम आता डिव्हाइड करा. सर्वात पहिल्यांदा जे ICDS योजना, पोषण अभियान आणि संगणक आहेत, हे 2000 प्रश्न सुरुवातीला तुम्हाला संपवायचे आहेत. त्यानंतर जे सामान्य ज्ञान आहे, जीकेचा पार्ट आहे, तो पार्ट तुम्हाला संपवायचा आहे. त्यामुळे जीकेला तुम्ही फोकस करा. जीकेचा झाल्यानंतर तुम्ही त्यानंतर मराठी आणि इंग्लिश ग्रामर घ्या आणि त्यानंतर तुम्ही ॲप्टिट्यूड या ठिकाणी घेऊ शकता. अशा पद्धतीने अभ्यास करा. लक्षात घ्या, बाकी कोणतंही मटेरियल बघू नका. तुम्ही जर स्ट्रॅटेजी अशी केली असेल की मी यूट्यूबला व्हिडिओ सर्च करेल आणि मग प्रश्न हे करेल, व्हिडिओ लक्षात घ्या, यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये टाईमपास होईल तुमचा, नाहक वेळ वाया जाईल. त्यापेक्षा PDF स्वरूपात मटेरियल घेऊन तुम्ही काय म्हणता येईल की एक वही आणि पेन तयार करायचा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटते त्या लगेच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि ज्या सर्व प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडून बाकी जेवढेही कंटेंट आहेत ना, त्याचा प्रश्न आणि आन्सर लगेचच दिला आहे. म्हणजे काय, खाली जाणं परत वरती येणं यामध्ये टाईमपास होणार नाही. तो प्रश्न लगेच त्या ठिकाणी पाठ करण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. तर लक्षात घ्या, यापैकी तुम्हाला कोणतंही मटेरियल पाहिजे असेल, 99 रुपयामध्ये 2000 प्रश्न किंवा 249 रुपयाचं मटेरियल, तर हे जे मटेरियल आहेत ना ते तुम्ही बाकी एक्झामला देखील विद्यार्थी मित्रांनो यूज करू शकता. त्यामुळे ज्यांचीही काय म्हणता येईल की अभ्यास कितीही झाला असो, परंतु हे मटेरियल तुम्ही घेऊन टाका. मटेरियल परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर पेमेंट करायचं आहे. लक्षात घ्या, ज्यांना ॲप डाउनलोड करता येत असेल आणि ॲप यूज करता येत असेल तर ते ॲप्लिकेशन थ्रू देखील मटेरियल परचेस करू शकता. आता हे जे टोटल मटेरियल आहे ते तुम्हाला ॲप्लिकेशनवर 399 रुपयाला भेटेल, परंतु त्यामध्ये प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील आपण दिले आहेत. त्यामुळे ऑनलाईन प्रॅक्टिस करायला देखील तुम्हाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की डेली बेसिसवर आपण महा रिव्हिजन सिरीज घेऊन येत आहोत. व्हिडिओला विद्यार्थी मित्रांनो एक लाईक करायचं आहे. आपले जेवढेही टेलिग्राम व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसला आजचा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ आपला पोहोचेल. Thank you.